दिवाळीच्या आठवड्याभराच्या सुट्टीनंतर आजपासून पुन्हा शासकीय कामकाज, शाळा आणि कॉलेजेस सुरू झाले आहेत. सुट्टी संपताच कोल्हापूर शहरात हालचाली वाढल्या असून सकाळपासूनच रस्त्यांवर आणि बसस्थानकांवर नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. दीर्घ सुट्टीमुळे रखडलेली अनेक कामं आजपासून पुन्हा सुरू झाली आहेत. शासकीय कार्यालयात नागरिकांनी कागदपत्र, अर्ज आणि प्रलंबित कामांसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. कामाच्या ढिगाऱ्यामुळे कर्मचाऱ्यांवर ताण वाढण्याची शक्यता असली तरी सुट्टीनंतर पुन्हा एकदा कोल्हापूर शहर गतिमान झाल्याचं चित्र दिसून येतंय. दिवाळीच्या सुट्ट्यांचा आनंद संपल्यानंतर पुन्हा शासकीय कामकाज सुरू झालं आहे. शहरातील रस्त्यांवर, ST स्थानकांवर आणि कार्यालयांमध्ये सकाळपासूनच नागरिकांची वर्दळ दिसत आहे. दीर्घ सुट्टीमुळे थांबलेली कामं पुन्हा सुरू झाल्यानं शासकीय कार्यालयांच्यामध्ये गजबज वाढले आहे. नागरिक रखडलेल्या अर्जांसाठी धाव घेताना दिसत आहेत, तर कर्मचाऱ्यांवर प्रलंबित फाईलचा ताण वाढला असल्याचं देखील दिसून येत आहे. सुट्टीचा आनंद घेतल्यानंतर आजपासून पुन्हा एकदा कोल्हापूर शहर नेहमीच्या गतीनं धावू लागलं आहे.